प्रथम मी शिवाजी महाराजांच्या कृती आणि उक्तीतनं काय दिसतं ते सांगतो. पहिली गोष्ट त्यांची मुद्रा. त्यातलं जुन्यातलं जुनं पत्र, ती मुद्रा उमटलेलं जानेवारी सोळाशे सेहेचाळीसमधलं आहे. शिवचरित्र साहित्य खंड दोनमध्ये छापलेलं आहे. त्यांच्या वडिलांची मुद्रा फारसी होती, पण शिवाजी महाराजांची मुद्रा मात्र संस्कृत होती. इथंच काही लोकांच्या कदाचित लक्षात आलं असेल की एका नव्या युगाला सुरुवात झालेली आहे. मुद्रा प्रसिद्ध आहे, तिच्यावर अधिक भाष्य मी करत नाही. सप्तकोटेश्वर नावाचं मंदिर गोव्यामध्ये दिवाडी बेट, त्या दिवाडी बेटात नार्वे नावाचं गाव, त्या गावी होतं. मुसलमानांनी पाडलं. पुढे विजयनगरच्या साम्राज्यात तिथं पुन्हा भव्य मंदिर बांधलं. पोर्तुगीजांनी पंधराशे चाळीसमध्ये तेही पाडलं. मग नंतर हिंदूंनी त्यांची आपली ती पिंड नेली आणि गोव्याच्या बाहेर डिचोली परगण्यात नार्वे याच नावाच्या गावी तिथं छोटंसं मंदिर बांधून ठेवली होती. ते मंदिर पडलेलं असावं, पडीक अवस्थेत असावं किंवा मुद्दाम पाडलेलं असावं. शिवाजी महाराजांनी तिथं नवीन मंदिर बांधलं किंवा मंदिराचा जीर्णोद्धार केला. तिथं शिलालेख आहेच, पण त्याशिवाय शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक जो झाला त्याची हकीकत ज्या ग्रंथात सांगितले, तांत्रिक अभिषेक होता तो शिवराज राज्याभिषेक कल्पतरू, त्या ग्रंथातही या प्रसंगाचा उल्लेख आहे. राजव्यवहार कोश त्यांच्या आज्ञेवरनं रचला प्रसिद्ध आहे. त्यांनी रघुनाथ नारायण हनुमंत यांना आज्ञा केली होती, त्यांनी तो रचला. शिवाजी महाराजांनी राजव्यवहार कोश केला. कशाकरता केला त्याच्या प्रस्तावनेत लिहिलेलं आहे. शब्द येऊन इथली भाषा सरणी बिघडलेली होती, ती शुद्ध करण्याकरता हा राजव्यवहार कोश, त्याला संस्कृत प्रतिशब्द देणारा राजव्यवहार कोश रचलेला आहे असं सांगितलेलं आहे. तुमच्या अंमलामुळं आमच्या भाषेमध्ये यावनी शब्द घुसले, स्वाभाविक देवाणघेवाणीतनं आलेले नाहीत, एक प्रकारे जबरदस्तीनं आलेले आहेत. मी त्यांची हकालपट्टी करणार. वेदाध्ययनालाही त्यांनी उत्तेजन दिलं. त्यांचा जो पंडितराव होता त्यांनी अनेक लोकांना, वेदाध्ययन करणाऱ्या लोकांना दरवर्षी ठराविक धान्य द्यावं, पाच मण सहा मण काय असेल ते, अशी पत्र दिलेली आहेत. आणि त्या पत्रांमध्ये असं नमूद केलेलं आहे की तो मनुष्य जिवंत असेल तोपर्यंतच ते धान्य द्यायचं आहे, वंश परंपरेनं नाही, तोपर्यंतच द्यायचं आहे.